आणखी एक कालवा फुटलाय. पुण्यापाठोपाठ Nagpur मध्ये कालवा फुटलाय. पुण्याच्या कालवा फुटीला आठवडाही उलटला नाही तशीच घटना Nagpur च्या पारशिवनीमध्ये घडली आहे. गुंडरी पेंढरीमधल्या पेंच प्रकल्पाच्या डाव्या उपकालव्याला भगदाड पडल्यानं हजारो लिटर पाणी आजूबाजूच्या परिसरात शिरलं. कालवा फुटलेल्या परिसरात केवळ शेतजमीन असल्यानं सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नाही. कालव्यालगतची माती वाहून गेल्यानं ही घटना घडल्याची प्राथमिक माहिती आहे. दगड माती टाकून कालवा बुजवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे यांनी.
पेंचमधून भंडाऱ्याकडे जाणारा पेंचच्या डावा कालव्याला आज या गुंडरी शेत शिवाराजवळ मोठं भगदाड पडलं आणि त्यानंतर इथे जे पाणी वाहून जात होतं, या कालव्याचं जे पाणी वाहून जात होतं ते मोठ्या प्रमाणात आजूबाजूच्या परिसरात पसरलं. एक सुरुवातीला हा छोटासा एक गड्डा होता, छेद होता, मात्र नंतर पाण्याच्या प्रवाहामुळे तो मोठा झाला आणि मोठ्या प्रमाणात मग येथून जे पाण्याचा विसर्ग होत होता त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी हे असं आजूबाजूच्या परिसरात पसरलं, शिरलं. मात्र महत्त्वाचं यात एक सुदैवाने हे सांगता येईल की हा ग्रामीण परिसर आहे, इथे जवळपास शेती देखील नाही, त्याच्यामुळे मोठं काही असं नुकसान झाल्याचं सध्या तरी दिसून येत नाही आहे. जे पाणी शिरलं होतं आजूबाजूच्या परिसरात ते शेजारी असलेल्या नाल्यातून पूर्णपणे वाहून गेलं. आपल्यासोबत आता पेंच पाटबंधारे विभागाचे सहाय्यक अभियंता राहुल मोरधडे आहेत. सर, मला सांगा की काय नेमकं कारण होतं आणि कसं काय हे झालं?
आज सकाळी आम्हाला माहिती पडलं सकाळी 7 वाजता अराउंड की इथे पायपिंग लागलं. पायपिंग म्हणजे शोध असतो, छोटासा छिद्र असतं त्याला आणि पाण्याचा प्रवाहामुळे तो छोट्याशा छिद्राचं रूपांतर मोठ्या भगदाडात झालं आणि त्यामुळे कालव्याची माहिती वाहून गेली.
हे जेव्हा पाणी इथे पसरलं तर आजूबाजूच्या किती काय नुकसान झालेलं आहे का, काही शेतकऱ्यांचं, कारण शेती दिसत आहे इथे आजूबाजूला, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, तुम्ही बघू शकता इथे एक शेती दूरदूरपर्यंत नाही आहे. आणि कसं आहे की बेसिकली आमचा जस्ट मागे 100 मीटर दुसरा एक 100 वर अपस्ट्रीम साईडला, वरती साईडला तिथे आमचा स्लॅब कलवर्ट आहे. स्लॅब कलवर्ट म्हणजे बेसिकली असं स्ट्रक्चर खालून नाला वाहतो कालव्याच्या खालून, तर म्हणून जे काही पाणी जे वाहून गेलं कालव्यातनं भगदाड पडून ते पूर्ण त्या नाल्यातनं वाहून गेलेलं आहे. म्हणजे कोणालाही नुकसान झालं नाही, कोणा शेतात शिरलेलं नाही पाणी, त्यांनी बरोबर आपली वहिवाट काढून ते पाणी निघून गेलं नाल्याद्वारे.
पुन्हा अशी घटना घडू नये यासाठी ते पूर्ण कॉन्क्रिटिंग करण्यात येईल असं देखील पाटबंधारे विभागाकडून सांगण्यात येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह जितेंद्र शिंगाडे, झी मीडिया, Nagpur.